नमस्कार, आज आपण असाक्षर व्यक्ती ullas ॲप्सवर कसे नोंदवावे ते पाहूया. अगोदर जर तुमच्याकडे जुना असेल तर ullas ॲप्सला त्या ठिकाणी प्ले स्टोअरमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्याला अपडेट करून घ्या. मी या ठिकाणी अपडेट केलेलं आहे, न्यू फीचर आलेले आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी ullas ॲप्सला मी क्लिक करतो. या ठिकाणी दोन भाषा आहे, हिंदी आणि इंग्लिश. या इंग्लिशला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि खाली बघा सिलेक्ट कंटिन्यू आहे हा शब्द आहे, त्याला मी या ठिकाणी सिलेक्ट करतो.
Welcome to the Ullas Survey app.
या ठिकाणी एक बाई बोलताना आपल्याला दिसते बघा, surveyor log in आहे.
Please select any one out of to conduct the survey.
survey log इनला या ठिकाणी क्लिक करा
Press the icon given below.
आणि खाली Continue शब्द येते बघा, कंटिन्यू शब्दाला क्लिक करा. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका आपला, मग त्याच्यावर एक OTP येईल. तर मोबाईल नंबर टाका, तोच मोबाईल नंबर टाका जो NILP पोर्टलमध्ये टाकला असेल मुख्याध्यापकांनी. या ठिकाणी OTP येते आपल्याला. या ठिकाणी हे जे फ्रंट ओपन होते तर टोटल 9, टॅग 8 आणि टॅग 1. 9 म्हणजे अगोदर मागच्या वर्षीचे 8 आहेत, यावर्षीचे 1 मी करून पाहिलं आणि अजून त्याला टॅग केलेलं नाही. मागच्या वर्षीचे 2 टॅग व्होलेंटर आहेत, सॉरी 2 व्होलेंटर आहेत, तो टॅग केलेलं आहे. आता या ठिकाणी आपण सर्वे म्हणून काम करतो म्हणून सर्वेला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला कुटुंब प्रमुखाचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी फादर किंवा हजबंड नेम टाकायचं आहे. या ठिकाणी मदर्स नेम टाकायचं आहे. या ठिकाणी हाऊस ॲड्रेस टाकायचं आहे. नंतर मार्क ॲज टाकायचं आहे. मार्क ॲज म्हणजे लर्नर आहे, VT आणि नन आहे. मग लर्नर म्हणजे असाक्षर, VT म्हणजे स्वयंसेवक त्यांना शिकवणारा, नन म्हणजे कुटुंब प्रमुख. आता मी या ठिकाणी जो कुटुंब प्रमुख आहे हा स्वतःच लर्नर आहे, त्याच्यामुळं मी या ठिकाणी लर्नरला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. आता या ठिकाणी मी नाव टाईप करतो, म्हणजे तो कुटुंब प्रमुख असाक्षर असल्यामुळे मी त्या ठिकाणी लर्नर हा घेतला. आता या ठिकाणी मी त्याचं नाव लिहितो, बेबीबाई मधुकर चव्हाण. या ठिकाणी वडिलाचं नाव लिहितो. या ठिकाणी आईचं नाव टाईप करा, BAI, बाई लिहिताना स्पेस द्या. हाऊस ॲड्रेस टाका. मार्क ॲज आपण टाईप केलेले आहे, म्हणजे सिलेक्ट केलेले आहे लर्नर. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी एज टाका त्यांचं. या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करा.
दिव्यांगजन आहे का? नाही, नो म्हणा. सिलेक्ट आयडेंटिटी टाईप, या ठिकाणी त्यांच्याकडं काय अवेलेबल आहे? त्यांच्याकडं वोटर ID आहे, मग वोटर IDला सिलेक्ट करतो. या ठिकाणी वोटर ID टाका त्यांचं. सिलेक्ट कॅटेगरी टाईप करा. या ठिकाणी OBC घेतो. प्रोफेशनल टाईप करा. तर डेली वेगर आहे म्हणून डेली वेगरला या ठिकाणी सिलेक्ट करतो. ही सर्व माहिती या ठिकाणी मी भरली. आता हे कुटुंब प्रमुखच असाक्षर असल्यामुळे मी ते घेतलं. तुमचं कुटुंब प्रमुख असाक्षर नसेल तर तुम्हाला कुटुंब प्रमुखाचं नाव टाईप करावं लागेल. त्याचं पूर्ण माहिती जशी असाक्षर व्यक्तीची माहिती आहे सेम तशी कुटुंब प्रमुखाची माहिती टाईप करायची. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचं. नंतर असाक्षर व्यक्तीची माहिती त्या ठिकाणी टाईप करायची. मात्र माझं या ठिकाणी माझे असाक्षर व्यक्तीच कुटुंब प्रमुखच असाक्षर असल्यामुळे मी त्याला सबमिट सर्वेला या ठिकाणी क्लिक करा. आता टोटल 10 झालेले, अगोदर 9 होते, आता 10 झाले. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण टॅग आणि स्वयंसेवक कसे टॅग करायचे हे पाहूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.